सम्माननीय प्रधानमंत्री जी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी अत्यंत खुशखबर ती म्हणजे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी महासन्मान निधी व पी एम किसान सन्मान निधी याचा हप्ता पडलेला आहे. मंडळी, आज देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे वाशिम दौऱ्यावर आले होते. त्यातून त्यांनी आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी टाकलेला आहे. अत्यंत आनंदाची बातमी, राज्यातील भरपूर शेतकऱ्यांना सतरावा हप्ता मिळाला होता, अठरावा हप्त्याची शेतकरी प्रतीक्षा करत होते. त्यांच्या खात्यावर आता डायरेक्ट अठराव्या हप्त्याचं वितरण आज दुपारी पार पडलेलं आहे. यासाठी देशाचे पंतप्रधान उपस्थित होते, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देखील उपस्थित होते. राज्यातील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना अनुदानाची अपेक्षा लागली होती की बाबा शेतकऱ्यांना हा हप्ता कधी मिळणार कधी मिळणार, तर शेवटची तारीख म्हणजे की आज दुपारी या शेतकऱ्यांना हप्ता मिळालेला आहे. यामध्ये हे दोन हजार पी एम किसान सन्मान निधीचे व शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांना मि मिळालेले आहे. यामध्ये अत्यंत आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. आता लवकरच शेतकऱ्यांनी त्यांच्या खात्यावर जाऊन चेक करावं, ज्यांच्या बँक खात्याला आधार सीडिंग झालेलं आहे त्यांच्या खात्यावर हे पैसे पडलेले आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.